नमस्कार, मी दीपाली Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Deepa's Kitchenमध्ये चिकन आळणी रस्सा बनवणार आहोत. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आरोग्यदायी ठरणारा तसेच सर्दी खोकल्यावरती एक आराम देणारा हा आपण चिकन आळणी रस्सा बनवतोय किंवा त्याला आपण चिकन सूप सुद्धा म्हणू शकता. तर अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे चिकन सूप देऊ शकता. एकदम हेल्दी रेसिपी आहे. तितकाच हा चिकन आळणी रस्सा चविष्ट सुद्धा बनला जातो. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण आज परफेक्ट असा चिकन आळणी रस्सा बनवणार आहोत. चला करूया रेसिपीला सुरुवात. इथे मी अडीचशे ग्रॅम इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. तसेच इथं थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हाताने हे सर्व व्यवस्थितपणे चिकनला लावून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला हाताने मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून असंच हे अगदी पाच ते दहा मिनिटाकरता मॅरिनेटसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. तर इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे अर्धा इंच इतका आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून याला थोडंसं बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याची आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि इकडे आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. त्याला तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण साधारणतः चार चमचे इतकं तेल घालायचं आहे. तर इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाही, कमीत कमी तेलामध्येच आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. तेलसुद्धा आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी तीन लवंग, तीन काळी मिरी तसेच एक वेलची आणि एक तेजपत्ता घातलेला आहे. खडे मसाल्यामुळे आपल्याला सर्दी किंवा खोकला असेल तर त्याला चांगला आराम मिळतो, त्यामुळे हे सूप अगदी आरोग्यदायी असं बनलं जातं. त्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि त्याला अगदी मीडियम गॅसवरती आपण कांदा मऊसूत होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे आलं लसूण आणि कोथिंबीरीची बारीक करून घेतलेली पेस्ट घातलेली आहे. यामुळे आपल्या चिकनच्या सूपला किंवा चिकन आळणी रस्सा जो आपण बनवणार आहोत त्याला मस्त अशी चव येते. तर त्याला आपण व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, तर आपला कांदा अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे, तो अगदी मऊसूत असा झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन. तर त्याला सुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे आणि थोडंसं याला आपण तेलामध्ये परतून घेऊयात.
तर आपण हे चिकन पाणी न घालता अगदी दोन ते तीन मिनिटांकरता असंच थोडंसं तेलामध्ये वाफवून घेणार आहोत. त्या अगोदर आपण इथे पाव चमचा हळद घालायची आहे आणि इथे थोडंसं अजून मी पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा यामध्ये मीठ आणि हळद वापरलेलं आहे, त्यामुळे प्रमाणामध्येच हळद आणि मीठ इथे घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला झाकण ठेवून असंच एक वाफलून घेणार आहोत किंवा एक छान अशी वाफ काढणार आहोत. आणि त्यावरती आपण ताट झाकून ठेवलेलं आहे आणि ताटामध्ये मी साधारणतः एक ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे. तर हे पाणी आपण आता गरम करून घेणार आहोत, त्यामध्येच ते चिकनमध्ये घालणार आहोत. तर काही मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे गरम पाणी जे आहे ते यामध्ये घालूयात आणि याला सुद्धा चिकनला तुम्ही बघू शकता त्याचंच पाणी मस्त असं सुटलेलं आहे. तर इथे मी पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, पाव ग्लास इतकं थोडंसं पाणी यामध्ये तसंच ठेवलेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं असं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि असंच आपण परत यावरती झाकण ठेवून अगदी दहा मिनिटाकरता चिकन मस्त असं शिजवून घेऊयात. तर एकदम मी सर्व पाणी इथं घातलेलं नाही, थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. तर थोडंसं चिकन शिजत आल्यानंतर आपण अजून पाणी घालणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी दहा मिनिटानंतर तर चिकन आपलं जरा व्यवस्थित असं शिजत आलेलं आहे आणि थोडंसं यामधलं पाणी आटलेलं आहे. तर आता हे बाकीचं राहिलेलं आपण साधारणतः पाव ग्लास इतकं पाणी आहे ते घातलेलं आहे. आता आपण असंच झाकण ठेवून याला साधारणतः अजून पाच मिनिटाकरता आपण असंच थोडंसं मीडियम गॅसवरती त्याला शिजवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी पाच मिनिटानंतर मी त्याचं झाकण काढते. तर इथे पाणीसुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे आणि आता आपण इथे चेक करून घेऊयात आपलं चिकन शिजलं आहे का ते. तर चिकन शिजण्यासाठी जास्त टाइम लागत नाही, अगदी वीसच मिनिटांमध्ये चिकन व्यवस्थित असं शिजलं जातं. तर इथे मी मध्यम गॅसवरती हा चिकन आळणी रस्सा बनवून तयार आहे. आता आपण हा गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर एका दुसऱ्या एका आपण बाउलमध्ये हे चिकन आळणी काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता मस्त असं हे चिकनचं सूप आपलं बनवून तयार आहे. तर हे तुम्ही अगदी लहान मुलांना सुद्धा हे सूप तुम्ही पिण्यासाठी देऊ शकता, हे अगदी आरोग्यदायी आहे. तसेच आपल्याला सुद्धा सर्दी खोकला असेल किंवा थंडीमध्ये हे गरमागरम सूप कधीही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. तर तसेच तुम्ही यातील चिकन जे आहे ती तुम्ही भाकरीसोबत किंवा तुम्ही चपातीसोबत सुद्धा हा चिकन आणि रस्सा आणि चिकन खाऊ शकता. तर इथे तुम्हाला मी दाखवते एकदम मस्त असा आपला हा चिकनचा रस्सा किंवा आपलं चिकन आळणी रस्सा बनवून तयार आहे. मग वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट बरोबर सुद्धा कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे छान असा याला कलर आलेला आहे.
तर इथे गरमागरम असलं आपलं चिकनचं सूप किंवा चिकन आळणी रस्सा आपला तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की हे चिकन आळणी करून बघा, एकदम मस्त असं चवीला होतं आणि एकदम सिंपल रेसिपी आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा हे अधूनमधून आठवड्यातून हे देऊ शकता, एकदम हेल्दी आहे. तसेच यामध्ये आपण काही खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे छान असा याला स्वाद आलेला असतो, कारण खडे मसाले तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चिकन आळणी रस्सा बनवून तुमच्या मुलांना तसेच तुम्हाला सुद्धा थंडीमध्ये मस्त असं गरमागरम हे सूप तुम्ही घेऊ शकता, एकदम हेल्दी आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम झटपट होणाऱ्या छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.